नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या विविध जागांसाठी वेगवेगळे उमेदवार आपला अर्ज दाखल करतात. बऱ्याचदा काही उमेदवार आपला अर्ज दाखल करत असतात एखाद्या पक्षाकडून, परंतु त्या पक्षाचा एबी फॉर्म त्यांना अजून मिळालेला नाही, अशा बातम्या आपण बऱ्याचदा वाचत असतो. एबी फॉर्म मिळाला की तो उमेदवार अधिकृत आणि नाही मिळाला तर तो अनधिकृत, हे नेमकं काय प्रकरण आहे, नेमका एबी फॉर्म म्हणजे असतो तरी काय, तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, निवडणुकीचा अर्ज दाखल करत असताना उमेदवाराची संपूर्ण माहिती, त्याच्या कुटुंबाची पूर्ण माहिती, त्याच्या संपत्तीबद्दल माहिती, त्याच्या मालमत्तेबद्दल माहिती, या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो आणि याचं सगळं विवरण प्रत्येक उमेदवार हा भरत असतो. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट वेगळी येते, ती म्हणजे एबी फॉर्म. खरं तर एबी फॉर्म हे दोन वेगवेगळे फॉर्म आहे, फॉर्म ए आणि फॉर्म बी, परंतु त्यांना एकत्रितच एबी फॉर्म म्हटलं जातं. फॉर्म ए काय दर्शवतो, तर फॉर्म ए म्हणजे हा निवडणूक आयोग आणि एखाद्या पक्षाचे अध्यक्ष यांच्यामधील असणारा एक संवाद आहे. फॉर्म एच्या माध्यमातून कुठल्याही पक्षाचे अध्यक्ष त्यांच्या सही शिक्क्यानुसार एखादा व्यक्ती जो त्यांनी नियुक्त केलेला असतो त्या व्यक्तीच्या सहीनुसार एखाद्या उमेदवाराबद्दलचा अर्ज दाखल करत असतो आणि त्या उमेदवाराला आमच्या पक्षाचं चिन्ह हे दिल्या जावं हे सूचित करत असतो. फॉर्म बी म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये खरं तर एक मुख्य उमेदवार असतो आणि त्याच्यासोबत एक ऑप्शनल उमेदवार असतो. म्हणजे कुठल्याही पक्षाच्या एबी फॉर्मद्वारे दोन उमेदवारांची नावं दिल्या जातात. खरं तर पहिल्या उमेदवाराच्या अर्जाबद्दल स्क्रुटनीमध्ये काही गडबड झाल्यास आणि तो अर्ज बाद ठरल्यास दुसऱ्या उमेदवाराला आपोआप संधी मिळत असते. एकूणच फॉर्म बी मध्ये दोन उमेदवारांचे नावं पक्षाध्यक्षांच्या सही शिक्क्यानुसार आणि त्यांनी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनुसार हे भरल्या जातो आणि असे हे फॉर्म ए आणि बी ठरवतात की तो व्यक्ती एखाद्या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. जर फॉर्म ए बी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार नसतात. जर तुम्ही फॉर्म ए बी जर दिलेला असेल तर तुम्ही त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार असतात, त्या पक्षाचे तुम्ही लीगली सदस्य असायला हवे आणि त्या पक्षाचं चिन्ह तुम्हाला निवडणुकीमध्ये मिळणार असतं. तर असा आहे हा ए बी फॉर्म. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.